नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण मागील व्हिडिओ बनवल्याप्रमाणे सांगितलं होतं की येत्या 10 तारखेच्या आज समाज कल्याण वसतिगृह नाशिक या ठिकाणाची जी विद्यार्थ्यांचं वसतिगृह आहे त्याची लिस्ट पब्लिश होईल आणि त्याचप्रमाणे ती लिस्ट आज पब्लिश झालेली आहे. तर नाशिकचं जे वसतिगृह आहे मुलांचं, मागासवर्गीय मुलांचं, त्या ठिकाणी एकूण 5 युनिट आहे. त्यापैकी पहिले जे एक युनिट नंबर 1 आणि युनिट नंबर 2 यांची लिस्ट आत्ताच थोड्या वेळापूर्वी पब्लिश झालेली आहे. आपण बऱ्याच दिवसापासून त्या लिस्टची वाट बघत होतो आणि ती आज प्रामुख्याने लागलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आज जी लिस्ट लागलेली आहे ती बिगर व्यावसायिक म्हणजेच नॉन प्रोफेशनल जो अभ्यासक्रम आहे त्या अभ्यासक्रमाची लिस्ट आज लागलेली आहे. वसतिगृहाचा जो कट ऑफ आहे तो फारच कमी विद्यार्थ्यांचा फारच कमी लागलेला आहे. तुम्ही व्हिडिओ स्किप न करता बघा की आपला तुमचा नंबर त्या ठिकाणी लागला आहे का नाही. सर्वप्रथम मी तुम्हाला युनिट नंबर 1चं सांगतो मेरिट कशा प्रकारे लिस्ट लागलेली आहे. तर जे कनिष्ठ महाविद्यालय आहे म्हणजेच 11वी किंवा ITI, तर त्यामध्ये जे अनुसूचित जातीचे म्हणजेच SC प्रवर्गातील जे विद्यार्थी आहेत त्यांचा जो कट ऑफ आहे तो या ठिकाणी लागलेला आहे 70.40, 70.40. त्यानंतर जे मांग आणि मातंग समाज आहे त्यांचा कट ऑफ या ठिकाणी लागलेला आहे तो म्हणजे 63%, 63%. त्यानंतर जो VJNT प्रवर्ग आहे तर त्या VJNT प्रवर्गाचा या ठिकाणी कट ऑफ लागलेला आहे तो 78.20%, 78.20. त्यानंतर पुढे जे OBC प्रवर्गातील बांधव आहे किंवा विद्यार्थी आहेत त्यांचा या ठिकाणी कट ऑफ लागलेला आहे तो म्हणजे 86.80%, 86.80. हे झालं विद्यार्थी मित्रांनो कनिष्ठ महाविद्यालय म्हणजेच 11वी आणि ITI unit number 1चं. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो युनिट नंबर 2चं सांगतो तुम्हाला. युनिट नंबर 2चं 11वी आणि ITIचं, तर त्यामध्ये SC म्हणजेच अनुसूचित जाती याचं मेरिट लागलेलं आहे ते म्हणजे 65.80%, 65.80%. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो मांग आणि मातंग समाजाचं ते जे मेरिट लागलेलं आहे ते विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी युनिट नंबर 2चं 57.80%, 57.80% इतकं लागलेलं आहे.
त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, STचं जे 11वीचं मेरिट लागलेलं आहे ते आहे या ठिकाणी 87.40%, 87.40%. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, जे VJNTचा जो एक विद्यार्थी होता त्याचं त्या ठिकाणी मेरिट लागलेलं आहे, त्या ठिकाणी ते लागलेलं आहे 73%, 73% युनिट नंबर 2चं. हे झालं युनिट क्रमांक 1 आणि युनिट नंबर 2 याचं कनिष्ठ महाविद्यालयाचं म्हणजेच 11वी आणि ITIचं युनिट नंबर 1चं आणि 2चं cut off. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपण पुढेच नॉन प्रोफेशनल वरिष्ठ महाविद्यालय याचं मेरिट किंवा cut off किती लागलेलं आहे ते बघणार आहोत. म्हणजेच MA, BA, BCom, BSc, BCS, MCS, MCom या विद्यार्थ्यांचं cut off किती लागलेलं आहे युनिट नंबर 1 आणि युनिट नंबर 2चा ते आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर त्यामध्ये नॉन प्रोफेशनल म्हणजेच बिगर व्यावसायिकचं जे वरिष्ठ महाविद्यालयाचं MA, BA, BComचं मेरिट जे लागलेलं आहे ते SC म्हणजेच अनुसूचित जाती प्रवर्गाचं लागलेलं आहे या ठिकाणी 61.40%, 61.40%. विद्यार्थी मित्रांनो, युनिट क्रमांक 1 आणि 2चं सांगतोय फक्त, 3 आणि 4ची लिस्ट अजून काही लागलेली नाही आहे. ती जशी लागेल मी त्या ठिकाणी तुम्हाला एक नवीन व्हिडिओ घेऊन येईल. तर SCचं मेरिट या ठिकाणी लागलेलं आहे 61.41%, SCचं मेरिट लागलेलं आहे 61.41%. त्यानंतर OBCचं जे काही विद्यार्थी होते त्यांचं मेरिट या ठिकाणी लागलेलं आहे 78.17%, OBC 78.17%, unit number 1चं सांगतो आहे हां विद्यार्थी मित्रांनो, युनिट नंबर 1चं. त्यानंतर युनिट नंबर 2चं वरिष्ठ महाविद्यालय म्हणजेच BA, BCom, BSc याचं MA याचं जे मेरिट लागलेलं आहे ते म्हणजे ते तुम्हाला मी खालीलप्रमाणे सांगतो. तर SC म्हणजेच अनुसूचित जाती, SC म्हणजेच अनुसूचित जाती याचं मेरिट या ठिकाणी लागलेलं आहे म्हणजेच cut off या ठिकाणी लागलेला आहे SCचा 56.50%, 56.50%. आणि त्याचप्रमाणे STचा ST म्हणजेच अनुसूचित जमाती त्याचं मेरिट या ठिकाणी लागलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो 75%, 75%. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी मी फक्त तुम्हाला युनिट नंबर 1 आणि युनिट नंबर 2ची जी लिस्ट या ठिकाणी आत्ताच पब्लिश झालेली आहे तिचं या ठिकाणी cut off तुम्हाला मी सांगितलं आहे. तो सांगितला कनिष्ठ महाविद्यालयाचा म्हणजेच 11वी आणि ITIचा, त्याचप्रमाणे वरिष्ठ महाविद्यालयाचा म्हणजेच MA, BA, BCom, BSc जे आणखीन काही नॉन प्रोफेशनलमध्ये कोर्स असतील त्याचा मी तुम्हाला सविस्तर व्हिडिओ बनवून टाकलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपले जे कोणी मित्र असतील त्यांना हा व्हिडिओ शेअर करा आणि त्यांचा नंबर लागला आहे का नाही ते या ठिकाणी बघा. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला कोणाला जर PDF हवी असेल तर मला कमेंटमध्ये कळवा, मी तुम्हाला PDF available करून देईल. धन्यवाद.